नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज रविवार, अभ्यासाला सुट्टी. रविवार माझ्या आवडीचा. आज आपण मातीच्या वस्तू बनवायला शिकणार आहोत. या चित्रात आपण मातीची भातुकलीची भांडी, यामध्ये पोलपाट लाटणे, चूल, वाटी, पातेले हे पाहिलं. आणि या दुसऱ्या चित्रामध्ये आपण पाहिलं विविध फळे, पक्षी, प्राणी. तर आज आपण याची कृती पाहूयात आणि वस्तू बनवूयात. साहित्य: माती, पाणी, रंग, ब्रश. कृती पाहूयात याची. सर्वप्रथम माती चाळणीने चाळून घ्या. चाळलेल्या मातीत पाणी घालून भिजून त्याचा घट्ट गोळा बनवा आणि त्या गोळ्यापासून आपल्या कल्पनेप्रमाणे भातुकलीची भांडी, फळे, प्राणी, पक्षी बनवा. या वस्तू उन्हात कडक वाळवा आणि या वस्तूंना रंग द्या.